मंडळी नमस्कार, मी AtharvaHardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मागील व्हिडिओचाच पुढील भाग बघणार आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण वेरळ गावातील श्री भवानीशंकर पाध्ये यांच्या सतराशे साठ सालापासून असलेल्या चौसोपी वाड्याचं दर्शन घेतलं होतं. या वास्तूमधील तीन सोपे आपण जवळपास बघितले होते. तीन सोपे म्हणजे जिथून आपण घरात प्रवेश करतो तो एक सोपा आणि त्यानंतर पूर्व आणि पश्चिम दिशेचा असे दोन सोपे आपण बघितले होते. तिसरा सोपा जिथे आत्ता स्वतः काका राहतात तो पूर्ण भाग आपल्याला अद्याप बघायचा आहे, तर तो भाग देखील आपण ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये दाखवणार आहोत. त्याचप्रमाणे काकांकडे जे पाहुणे मंडळी आलेले आहेत, अर्थातच त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या मुली यांच्याशी देखील आपण सर्वांची ओळख करून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. गेल्या व्हिडिओप्रमाणेच या व्हिडिओला सुद्धा तुम्ही प्रतिसाद द्याल याची मला खात्री आहे. तरी हा व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे नवीन प्रेक्षकांसाठी मी विनंती करतो की आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. वन बी एच के किती जुना कन्सेप्ट हे आपल्या लक्षात येतो याच्यातून.
हा, लक्षात येतं त्याच्यावर.
<laughs> खरंय.
त्यानंतर हा देवाच्या समोरचा सोपा आहे, इथे ती अनुष्ठानं वगैरे होतात, ती सगळं व्हायची.
हम्म. हो हो बरोबर.
हा वडिलोपार्जित घराण्याचा भाग असल्यामुळे कम्पॅरेटिव्हली बाकीच्या दोन भागापेक्षा हा मोठा आहे.
अच्छा. हो.
लक्षात आलं की नाही?
बरोबर बरोबर बरोबर
वडिलोपार्जित म्हणजे माझ्या वडिलांचा व मोठा आहे, कारण हे मेन मेन त्यांचे मोठे बंधुराज असणार.
बरोबर आहे.
हां, म्हणजे माझे वडील किंवा माझे भाऊ वनकी जी आहे ही वडीलकी मंडळी असणार, त्यामुळे त्यांचं हे माझघर आहे.
बरोबर. बर बर.
पूर्वीच्या भाषेत सोप्यातून आपण आता हे माझघरात आलो.
माझघरात आलेलो आहे. काय काय युनिक गोष्टी दिसत आहेत इथे. वस्तू ठेवायला भिंतीत जी जागा आहे त्याला आपण काय म्हणतो जुन्या भाषेत?
हां, कोनाडे म्हणतो त्याला.
कोनाडे.
हां, असे कोनाडे ह्या भागामध्ये इथे सतरा आहेत, एकूण सतरा आहेत.
बर. हा. बर.
आणि असं म्हटलं जातं, म्हणजे आम्हाला सांगितलं की एकूण सतरा पुरुष होते इथे, आणि त्यांचे तांबे भांडे ह्या प्रत्येक कोनाड्यामध्ये ठेवलेले असायचे, संध्येसाठी म्हणा किंवा ह्याच्यासाठी.
अच्छा. हम्म. सतरा पुरुष, मूळ पुरुष. अच्छा. हम्म.
ते कोनाडे काय केलं आहे, ते खड्डे पडलेले होते, म्हणून मी आता हल्ली प्र जरा ते तांब्या वगैरे ठेवल्यानंतर तो उपडी व्हायचा, म्हणून आम्ही हे केलेलं आहे ते प्लॅस्टर, म्हणजे प्लॅ फरशी बसवले, प्लॅस्टर नाही, फरशी ही खाली फरशा उत उरलेल्या उरले उरलेल्या फरशा इथे बसवून टाकल्या,
बर. हो, प्लास्टर केलेलं आहे खाली. अच्छा, फरशीच बसवलं. बरं बरं बरं. ओके. हो. पण तुमचा प्रयत्न जो आहे की जे आहे तसं जपून ठेवणं, तो खूप वाखाणण्याजोगा आणि कौतुकास्पद आहे.
जर असं आहे तसं ते. हो, आणि हे
त्याचप्रमाणे तुमच्या पाठीमागे जो एक विशाल पेटारा दिसतोय, तुम्ही काय म्हणता?
पेटारा आहे. हा हा धान्याचा पेटारा,
कारण अनेक लोक ह्या पेटाऱ्याला वेगवेगळे शब्द असतात.
ह्या धान्याचा पेटारा.
तर अच्छा.
हां, धान्याचा पेटारा किंवा पेटी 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 हां पेटी.
धान्याचा पेटारा, तुम्ही पण पेटाराच म्हणता. बर, पण एकदम चांगल्या कंडिशन मध्ये तुम्ही तो जपून ठेवलेला आहात.
हो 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 हो. त्याच्यात आम्ही भात ठेवतो.
हम्म.
हां भात, हां आता नाही, भात ठेवत होतो, आता नाही.
हा, बरोबर.
हां हां भांडी ठेवलेली आहेत सगळे एकत्र करून.
बर. हा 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 बरोबर, वापरत आहे पेटारा, वापरत आहे काही ना काही कारणास्तव.
वापरत आहे वापरत. तुम्हाला भांडी दाखवतो ना ती एक मिनिट.
अच्छा, जुनी भांडी आहेत का?
जुनी भांडी आहेत.
मला खात्री आहे मित्रांनो की आत्तापर्यंत आपण जितके व्हिडिओज कोकणातल्या पारंपरिक घरांचे केले त्यातला हा सर्वोत्तम व्हिडिओ ठरणार आहे, कारण असं घर आपण आतापर्यंत नक्कीच बघितलेलं नव्हतं. खूपच विशाल, खूप जुनं आणि खऱ्या अर्थाने चौसोपी चार सोपे आपण बघितले आत्ताच. त्यानंतर आता आपण माजघरात आलेलो आहोत आणि या माजघरात असलेला हा एक विशाल पेटारा जो काकांनी आणि काकूंनी आपण बघू शकतो आता उघडलेला आहे.
ठेव.
या पेटाऱ्यातली जुनी भांडी काका आपल्याला दाखवत आहेत.
हा प्रवासी तांब्या.
अच्छा, प्रवासी तांब्या.
हां प्रवासी तांब्या म्हणजे आत्ता बाटल्या घेतात, त्या काळी पूर्वीच्या काळी प्रवासी पाणी म्हणजे कुठे भिक्षुकीला लोक वगैरे जात असताना किंवा ह्या ह्याच्यातून ते प्यायला पाणी नेत असत.
बर. हो हो हो. बर.
हां तसा प्रवासी तांब्या आहे
वा. अच्छा.
आणि अजून सुस्थितीत आहे.
हो हो. ह्या पेटाऱ्यामध्ये मी एकदा तुम्हाला पूर्ण लुक दाखवतो, मग काका आपल्याला एक एक भांडं दाखवतीलच. असा खजाना आहे सगळा, कारण ही भले भांडी आत्ता वापरत नसतील किंवा आपल्याला लागत नसतील, परंतु ही जी ऐतिहासिक ठेव आहे ही दुर्मिळ आहे. मोदक पात्र,
हां म्हणजे मोदक
ह्याचा शेवटचा उपयोग कधी झाला असेल? होय, म्हणजे तुम्ही अजूनही वापरता ही भांडी?
गेल्या वर्षी अजूनही अजूनही वापरतो.
अच्छा,
मोदक पात्रामध्ये चाळण असते.
ओके, बर. वा. हे कसली भांडी आहेत? काय धातू वापरला याच्यात?
हे तांब्याचं आहे.
तांब्याच आहे. अच्छा, क्या बात आहे.
हे एक विशिष्ट दूध काढण्यासाठी वापरण्याचं भांडं, कासंडी.
वा, बरोबर.
कारण आमच्या पूर्वी इथे होती जनावरं, काय भरपूर नव्हेत, पण स्वतःपुरती जनावरं तिन्ही भागात होती.
हो, बरोबर आहे.
हां त्यामुळे ही कासंडी आहे दूध काढण्यासाठी वापरताना.
दूध काढण्यासाठी वापरलेलं. अच्छा, बरोबर.
हां कारण त्याला आतून कलई आहे बघा,
हो, अगदी.
अजूनही कलई आहे त्याला.
हो, बरोबर बरोबर.
बाकी हांडे, तपेल्या
हो.
पूर्वी हे असे गडवे तांबे असत, बे म्हणजे संध्येला वगैरे अशा पद्धतीचे तांबे वापरले जायचे.
होय होय, बरोबर.
नंतर ही छोटी छोटी तपेली आहेत, ही जवळजवळ सात आठ आहेत.
अच्छा,
पूर्वी भात ह्याच्यातच लावला जायचा.
ही पण साधारण घरापासून जुनी इतकी आहेत सुरुवातीपासून, म्हणजे अडीचशे वर्ष जुनी वगैरे सहज असतील.
हो हो हो, सर्व पूर्वी पूर्वीपासून आहे. होय होय, जुनी जुनी सहज सहज जुनी आहे. आम्ही काही ह्याच्यातलं मोडीत वगैरे दिलेलं नाही आणि ही अजून धडधडशी आहेत.
अच्छा. बरोबर. बर. अच्छा.
अगदी जी फुटलेली होती ती मोडीत टाकली, पण चांगली होती ती ठेवण्याचा प्रयत्न केलाय.
हो. बरोबर. बरोबर. नाही. इतकं सगळं सांभाळून ठेवणं, कारण ह्यातलं फार कमी सामान तुम्ही वापरत असाल कधी ना कधी, ते सुद्धा क्वचित.
हां. होय होय. हां.
त्यामुळे अनेक जण आता आपण काय करतो की अडगळीचं सामान म्हणून सगळं काढून टाकतो, पण हे जपून ठेवणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
होय. हे जपून हे प परात आहेत, निरनिराळ्या साईजच्या परात.
हो, आणि किती वेगवेगळ्या साईजच्या आहेत, आकाराच्या आहेत पराती.
हो. आणि ह्याला काय म्हणतात ते?
गंज.
गंज. हा तांब्याचा गंज.
हम्म.
या सासूबाई याच्यात भात करायच्या,
होय काय?
हां.
अच्छा.
नैवेद्याचा भात याच्यात असायचा.
नैवेद्याचा भात ह्याच्या तांब्याच्या भांड्यात असायचा.
बर. अच्छा.
आणि ही छोटी मोठी पातेली आहेत, हांडे आहेत.
ही पातेली अजून वापरात आहेत, म्हणजे प्रसाद करण्यासाठी घेऊन जातात लोक.
हम्म.
हे प ही जी पातेली आहेत ही आमच्या वाडीवरती ज्या वेळेला पूजा असतात त्यावेळेला
होय काय? अच्छा.
सत्यनारायणाची पूजा असली की प्रसाद करण्यासाठी घेऊन जातात,
ते त्यावेळेला घेऊन जातात ते आमच्याकडचे,
बर.
परत आणून.
म्हणजे नेतात असं.
बरोबर.
त्यामुळे अजून वापरात आहेत,
वापरात आहेत, त्या निमित्ताने वापरली जातात.
वापरली जातात.
खरंय खरंय.
पूर्वी आमच्याकडे हात पायराट असायचा, त्या पायराटाला हे असे मोगे लावलेले असायचे.
हा. ओके.
मोघा आहे तिकडे.
हो, पण अशा पद्धतीचे मोघे म्हणजे हे माठच आहे.
बर. अच्छा.
आता आम्ही त्याच्यामध्ये रांगोळी ठेवतो.
बर.
नमस्कार. हे आमच्याच घरात जवळजवळ पन्नास वर्ष आहेत. त्यांना आम्ही तात्या म्हणतो आदराने. त्यांचं नाव रघुनाथ रामचंद्र गुणे.
बर.
जवळपास पन्नास वर्ष आहेत. त्यामुळे मी इथे जरी असलो, माझं घर जरी असलं तरी माझ्या जा माझ्यापेक्षा जास्त काळ वास्तव्य ह्यांचं आहे.
हम्म. बर.
आणि किंबहुना आमच्या घराण्यातले जे काही पुरुष आहेत आणि माझ्या अगोदरची पिढी, ही काकांच्याही अगोदरची पिढी, तर त्यांचं वयोमान ह्यांचं आता ऐंशीच्या पुढे वयोमान असल्यामुळे, ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्ष असल्यामुळे त्या पिढीची ओळख ह्यांच्याकडे ह्यांच्यापाशी मिळणार आहे.
हो. बर. हो. हम्म.
त्याचप्रमाणे हे जे घर आहे हे सतराशे साठ सालात बांधलेलं असा आहे असा एक इतिहासामध्ये त्याचा उल्लेख आहे.
बर. बर.
मराठ्यांचा इतिहास म्हणून खंड जो आहे त्या खंडामध्ये नमूद आहे.
हो.
मी त्याचं एक तुम्हाला मूळ जे आहे ते पाठवून देईन.
चालेल.
आता हे खरं आहे की कसं आहे याची खातरजमा केली पाहिजे.
हो.
म्हणजे हे आमच्याच घराविषयी आहे की कसं आहे याची खातरजमा केली पाहिजे ना.
हो. हो.
तर इतिहासामध्ये आहे म्हणजे तेच आमचं पाध्ये व चांगले आहे ते आपलेच आहेत असं म्हणण्यात काही पॉईंट नाही.
बरोबर.
त्याला हे पण किंबहुना माझ्या माहितीप्रमाणे काही जी जुनी लोक आहेत ह्या पाद्यांपैकी कोण तिकडे बडोद्याला गेले, कोण आले त्यांच्या लहानपणाला, हे त्यांना जास्त माझ्यापेक्षा जास्त त्यांना अवगत आहे.
हो. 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 बर.
त्यामुळे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी जरा आमच्या घराविषयी जरा नीट समजावून सांगावं.
नक्की नक्की.
धन्यवाद. नमस्कार.
मी रघुनाथ रामचंद्र गुणे याच गावचा रहिवासी आहे. इथून दोन मिनिटावर आमचं घर आहे, मूळ घर गुण्यांचं. पण लहानपणापासून आम्ही ह्या इथे आत्ता मुलं जशी खेळतायत तशी मी इथे लहानपणी इथे खेळलेला आहे. या लहान मुलं आम्ही इथे चौसोपीत असायची, दोन आजूबाजूची मुलं आम्ही इथे खेळायला यायची. त्यावेळापासून हा माझा चौसोपीशी संबंध आहे. हे आमचे नथुपाध्ये यांच्या वडिलांचं लग्न एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासच्या दरम्यान त्यांचं लग्न, त्या लग्नाला असं आम्ही इथे पंक्तीला जेवलेले आहोत. या इथे उसाचा चरक होता, त्या इथे उसाचा रस आम्ही काढलेला आहे.
अच्छा.
ती त्याचं आपल्याकडे जुने पार सुद्धा तुम्ही हा तू पाहिलेले असतील इथे ते.
हम्म.
तर हा असा आमची मुंज झाल्यावर ह्याची आजी इथे ते आम्हाला बोलावून आमच्या पायाचं तीर्थ, पटूंच्या पायाचं तीर्थ तिनं घेतलं. असं लहानपणापासून हे गोविंद भाऊ आमचे हे शिवण काम करत असत, ते आमचे कपडे वगैरे शिवायचे. माझी बहीण मला इथे घेऊन यायची, कडेवरून घेऊन यायची. आणि आमच्या घरी पराडकर म्हणून एक आमच्या दुकानात आमच्याच गावचे ते राहायचे, बनुभाऊ पराडकर. ते माझ्या बहिणीची टिंगल करायचे, चल रे बाला, येतोस का रे बाला, चल रे बाला, गोमाईकले चिंध्या गोळा करायला. ते गोमाई म्हणजे गोविंद भाऊ पाध्ये, तेव्हा त्यांचं मशीन होतं आणि ते कपडे शिवत असत. तेव्हा आम्ही इथे चिंध्या गोळा करायला यायचो त्यांच्या इथे. इतका आमचा जुना संबंध. आणि हे पाध्ये म्हणजे ग्रामोपाध्ये, संपूर्ण हा वेरळगाव या पाध्यांचा, जसा म्हणजे लांजाला पाध्ये, देवध्याला पाध्ये, देवध्याला चौसोपी आहे, तर असं ठिकठिकाणचे पन्हाळ्याचे पाध्ये, हे हा एक असा ग्रुप आहे पाध्यांचा. त्या ह्याच्यात हा वेरळचा पाध्ये, ह्या चौसोपी घर हे असं जुनं घर आहे. सतराशे साठ साली ह्याच्या संदर्भात एक चिठी त्या शिंदे सरकारला गेलेली, आत्ता त्यांनी उल्लेख केला पाध्यांनी. त्याचे मोघे म्हणून यांच्यातले ते मोघे पाध्ये म्हणून लावतात. ह्याच घरातले कृष्णाभाऊ पाध्ये याचे काका, त्यांचे पुतणे, त्यांचे काका पुण्याला गेले आणि ते मोघे म्हणून लावतात. त्यांनी एक त्या संदर्भात त्यांना तिथे इतिहास संस भारत इतिहास संशोधन मंडळामध्ये जे इतिहासाचा एक उल्लेख सापडला वेरळच्या घराचा, तर त्या त्या संबंधात हे पाध्यांनी तुम्हाला सांगितलं की सतराशे साठचं ते पत्र आहे.
आणि म्हणजे पानिपतचं युद्ध सतराशे एकसष्ट साली झालं, त्याच्या आधीचं एक वर्ष म्हणजे इतकं हे जवळजवळ मला वाटतं दोनशे साठ वर्ष, दोनशे पासष्ट वर्ष झाली. तर हे त्यानंतर हे घर बांधलेलं आहे. सतराशे साठ मध्ये ती तक्रार त्यांनी केलेली. तेव्हा हे असं जुनं घर आहे. वेरळ गावात दोन नळे घरं होती, एक पाध्यांचं म्हणजे ही चौसोपी आणि एक गावडे म्हणून त्यांचं एक नळे घर होतं. बाकी सगळी केंबळ्याची घरं होती त्यापूर्वी. त्यामुळे हे एक अत्यंत म्हणजे पुरातन असं ह्या संदर्भात म्हणायचं झालं तर जुनी वास्तू आहे ती. या ती आमच्या नथुबाबा पाध्यांनी तिथं आता रिनोव्हेशन केलं, नूतनीकरण करून ही चांगली शाबूत ठेवलेली आहे चांगल्या स्थितीत. आता कृष्णाभाऊ पाध्ये हे भिक्षुकी करायचे, तर त्यांच्याकडे मलाही जरा काही ह्याची संस्कृत आम्हाला लहानपणी त्यांनी पुरुष सूक्त, श्री सूक्त, गणपती अथर्व शीर्ष हे शिकवलं. आमच्याकडेही ते काही वर्ष आमच्याकडे राहायला होते. इथे घरात त्यांची, मग आमच्याकडे जेवायला असायचे. आमचं दुकान, गुण्यांचं दुकान ते सांभाळत असत. असा आमचा घरोब्याचा संबंध. आणि एकोणीसशे ऐंशी सालात मी इकडे पंच्याहत्तर सालात वेरळला परत मुंबईवरून नोकरीहून आलो, तो घरी आलो. त्यानंतर इथे देवळाची वगैरे कामं करत असताना इथे ह्यांच्याकडे देवे म्हणा किंवा ब्रह्मणस्पती सूक्त, पवमान, रुद्र अशी ह्यांची मी संथा घेतली, मला आवड म्हणून. तर हे आमचे तसे गुरु कृष्णाभाऊ पाध्ये. आणि ह्यांचे काका जे, ह्यांचे वडील हे गोविंद भाऊ आणि त्यांचे वडील जे सखाराम पाध्ये हे पुराणिक होते आणि रत्नागिरीला ते राहत असत. रत्नागिरीला यांचा पाध्यांचा वाडाही होता, परंतु त्यांच्या काही म्हणजे हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांचा तो वाडा मला वाटतं सध्या त्या आठल्यांच्याकडे जो आहे तो ह्यांचा वाडा आहे, पाध्यांचा वाडा. तो त्यांचा त्यांच्याकडे काही आर्थिक परिस्थितीमुळे म्हणा किंवा तो त्यांच्या मालकीचा झाला होता. तेव्हा ते तिकडे पुराण सांगायचे. सखाराम शास्त्री होते ते. तेव्हा ह्यांचं हे वैदिक घराणं आहे. आणि मी इथे एकोणीसशे ऐंशी पासून माझा इथे वावर आहे. आणि एकोणीसशे नव्वद सालापासून मी इथे कायम वास्तव्याला आहे. कधी मध्यंतरी माझं हे हे कृष्णाभाऊ पाध्ये वगैरे वारल्यानंतर मी पुन्हा पाच चार पाच वर्ष नथुकाका पाध्ये इथे नव्हते, मग मी घरी राहत असे. पण हा नथुकाका पाध्यांचं असं सांगणं असायचं की मी इथे आलो सुटीमध्ये की तुम्ही आमच्याकडे जेवायला यायचं, घरी नाही राहायचं, तुम्ही आमच्याकडे जेवायचं. गणपतीत किंवा मे महिन्यामध्ये आलो की तुम्ही इथे राहायचं. एकोणीसशे नव्वद सालापासून मी या ठिकाणी बराचसा वास्तव्य करून आहे चौसोपी. हे माझं आश्रयस्थान. मी आयुष्यात मी ज्या ठिकाणी राहिलो, आता राजापूरला काही वर्ष हायस्कूलला होतो, इथे वेरळला माझं फायनलपर्यंत शिक्षण झाल्यावर राजापूरला, राजापूरवरून सांगलीला, मुंबईला आणि परत वेरळला मी आलो पंच्याहत्तर सालात नोकरी वगैरे सोडून. तर त्या मी एकंदर हिशोब केला तर माझा वास्तव्याचा काल, यांनी सांगितलं तसं माझा सर्वात जास्त वास्तव्य या घरात झालेलं आहे. त्यामुळे मी असा या पाध्यांचा तसा ऋणी आहे. आणि मी माझ्या पुस्तकामध्ये उल्लेख केला आहे, गीतेचं जे नवव्या अध्यायात अनन्याश्चिंतयंतो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जे मला अनन्य शरण येतात किंवा मी माझी भक्ती करतात किंवा त्यांचं मी योगक्षेम वाहतो, असा परमेश्वराचा ह्या ह्या यांच्या हात मुखातला घास माझ्या आयुष्यात, मी नोकरी सोडल्यापासून जवळजवळ पंच्याहत्तर सालापासून मी निवृत्त आहे, जवळ पन्नास वर्ष झाली. पन्नास वर्षात काहीही केलेलं नाही, परंतु या ना त्या हातानं परमेश्वर मला भरवत राहिला. माझ्या ज्या काही आवश्यक त्या गरजा, दोन घास आणि दोन वस्त्र ही माझी दिवसाची किंवा उपजीविकेला आवश्यक त्या गोष्टी, त्या मला परमेश्वर पुरवत राहिला आणि माझा योगक्षम व्हायला. तेव्हा ह्या चौसोपी घराचा मी अत्यंत ऋणी आहे.
मोठं जुनं घर आहे आणि इथे कायम काही ना काहीतरी दर वर्षातून एकदा अनुष्ठानं होतात, व्हायची. आणि मला सुद्धा जमेल तसं मी काय मोठं करू शकत नाही, पण एक आपला दत्तयाग एक वर्ष झालेला आहे, विष्णू- आपल्या विष्णुयाग झालेला आहे, गणेशयाग झालेला आहे वगैरे, असं देवळात उत्सवाच्या निमित्ताने म्हणा किंवा काय निमित्ताने असं आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या तात्याने सुद्धा इथे गायत्री पुरस्सरण केलेलं आहे. आणि नंतर माझे काका असताना म्हणजे मी हे लागोपाठ झालेलं आहे मला वाटतं काही वर्षाच्या कालावधीत कविता पारायण झालेलं आहे, म्हणजे जोगळेकर शास्त्री रत्नागिरी.
त्याच वेळी मी पुरस्करण करत असताना रत्नागिरीचे वेद पाठशाळेचे गुरुजी जोगळेकर, महाबळ त्या गोव्यातले जोगळेकर गुरुजी, ते इथे येऊन त्यांनी संहिता पारायण केलेलं आहे.
हा हा. संहिता पारायण केलेलं ह्यांनी गोरे गायत्री पुरस्करण केलं,
आणि सोळा सोळा महिन्यांचं गायत्री पुरस्चरण माझ्या हातून ह्या ठिकाणी ह्या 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 देवघरामध्ये.
संस्कृत झालेलं आहे.
आणि आणि अशी गंमत आहे की माझे मोठे बंधू आप्पा ते एक दिवस मला म्हणाले की मला रात्री स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये चौसोपीच्या ओटीवरून श्री महाराज म्हणजे टेंबे स्वामी, त्यांना थोरले महाराज म्हणत, ते थोरले महाराजांनी त्या मंदिरा या दरवाजातून प्रवेश केला आणि ते सरळ जे गेले ते देवघरामध्ये त्यांनी प्रवेश केला, असं आमच्या आप्पांना स्वप्नात दिसलं. हे मी ज्या वेळेला पुरस्चरण करत होतो त्यावेळेला त्यांना असं स्वप्न पडलं, हे मला त्यांनी नंतर सांगितलं. तेव्हा असा माझा या चौसोपीशी असा ऋणानुबंध आहे.
त्यामुळे हे चौसोपी माझी हे घर नसून मंदिर आहे असं माझी श्रद्धा आहे.
आणि
कारण अखंड उघडी आहे ती. म्हणजे दोनशे साठ वर्ष मी कशाला चिंता करू, दोनशे साठ वर्ष झाली तरी ती आत्तापर्यंत उघडीच होती. इव्हन मध्यंतरी आम्ही कोण इथे नव्हतो तरी सुद्धा वरच्या वाडीतले गायदडीचे कोण रामा रामा कोण तो
रामा बागवे, रामा बागवे
बागवे नावाचे एक वयोवृद्ध गृहस्थ होते. म्हणजे ते ऑफिस टाइम प्रमाणे सकाळी नऊ वाजता भाकरी करून ओटीवर यायचे ते आणि इथे यायचे आणि ते पोळी सुप
इकडे इथे बांबूच्या बांबूच्या वस्तू
बांबूचा व्यवसाय करायचे, वस्तू करायचे. आणि मंगळवारी लांजाच्या बाजाराला आणि बुधवारी बुधवारी पालीच्या बाजारात असे जायचे आणि उदरनिर्वाह करायचे.
सोमवारी पालीच्या बाजाराला, बुधवारी.
पण ते कायम तिथे आमच्या घरात वास्तव्याला होते बरीच वर्ष. त्यामुळे हे घर कधी बंद नाहीये हे मला म्हणायचंय. त्यांनाही कोणतरी त्या रूपाने ते हजर राहतो.
आणखी आणखीन एक गोष्ट मला अशी सांगायची, मंगलावहिनी या विमल काकू या आम्ही म्हणजे मला आम्ही बंधू भाऊ बहिणीसारखेच वागलो. मंगलावहिनीनी हे केलं आणि मंगलावहिनींचं ज्या वेळेला प्राणोत्क्रमण झालं ते कुडाळला, तर माझं भाग्य असं की त्या बहिणीचं ती माझ्या मांडीवर बसून तिचं प्राणोत्क्रमण झालं. मी शेवटचं पाणी त्यांच्या तोंडात घातलंय, असा तो भाग्य. आणि त्या मी त्यांना नेहमी गमतीत लोकांना म्हणायचं की हे माझे ब्रँड अँबॅसिडर या मंगलावहिनी आहेत.
कारण ते माझी स्तुती करायच्या. कुणाजवळ येऊन सांगायचे आमचे तात्या असे, तुमचं त्या तात्या तसे आहे, ते असं करतात तसं करतात. म्हटलं हा माझा ब्रँड अँबॅसेडर. आणि आणि त्या माऊलीचा जिनं माझ्या ह्याच्यात पोटात अन्न गेलं, ह्या गावातल्या सगळ्या माय माऊल्या त्यांना मी माऊली समजतो, ज्यांचे माझ्या पोटात हात गेले, म्हणजे ज्यांचं अन्न माझ्या पोटात गेलं ह्याच्यात, त्या माझ्या माय माऊल्या. तशा या माऊलीचं, माझ्या प्रत्यक्ष माऊलीचं जरी माझ्या मांडीवर प्राणोत्क्रमण नाही झालं तरी ही माऊली माझ्या पा मांडीवर तिचं प्राणोत्क्रमण हे माझं सद्भाग्य मी मानतो.
हम्म.
त्या मेन दरवाजाला आतून कडी नाही आहे.
अच्छा.
हां, तसा हा एक ह्या दक्षिणेकडच्या बाजूचा ह्या भागातला हा दरवाजा आहे की जो किती जाड आहे बघा,
हो. बापरे,
लक्षात आलं. हा दक्षिणेकडचा भाग आहे.
कमाल.
हां, इकडे खाली.
दरवाजाची जाडी बघू शकतो आपण.
हां,
दोन दरवाजे असल्यासारखे इतकी साईज आहे.
हो, हे परसावसुद्धा तसंच होतं.
हा.
हे आमच्या मधल्या भागाचं परसाव, म्हणजे आमच्या वडिलोपार्जित.
अच्छा. हो.
तिकडच्या बाजूला त्या पूर्वेकडचे जे काका आहेत त्यांचं आहे, आणि इकडचं जे परसाव आहे ह्या बाजूला हे पश्चिमेकडचे काका आहेत त्यांचं आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
हां, मेन सगळं एकच आहेत, पण त्यावेळेला प्रत्येकाची कदाचित हे झाल्यानंतर, लग्न वगैरे झाल्यानंतर स्वतंत्र राहत असावे वसून.
बरोबर. हम्म. व्यवस्था करून ठेवलेली असं.
आणि पूर्वी एकेकाळी इथे पाटाचं पाणी होतं, बारमाही पाटाचं पाणी, पण त्यावेळेला इथे पोफळी भरपूर होत्या खालच्या बाजूला.
बर. बरोबर. बरोबर.
आता मात्र पोफळी नाही येत, कारण पाटाचं पाणी बंद झालं आहे.
बर. अच्छा. आत्ता तुमची काय शेती वगैरे, आंबा काजू?
आहे तर आंबा काजू नाही, हल्लीच मी पन्नास कलमं लावलेत काजूची, भातशेती पड झाल्यामुळे.
ओके. अच्छा.
आणि पूर्वीची काय एवढी नाही आहेत, दोन तीन आपली जुनी घरा कौ कंपाऊंडमधली जी कलमं आहेत तेवढीच आहेत.
बरोबर.
हे सुद्धा तसं दरवाजा आपण बंद केला
हो.
की हा हे आडा इकडे लावला की
वा. हे म्हणजे ज- एखाद्या ग- गडाला की गड किल्ल्यांना जसं सुरक्षा असते तशी अगदी.
गडा गडा केला गडा केलेला. हो, आणि हा सुद्धा इथे रुंद आहे.
वा. एखादा गड जसा सुरक्षित असतो तसं हे घर अ, सुरक्षित आहे.
हो, हां, सुरक्षित आहे. आता हे ह्या मूळ जे मी म्हटलं पुरुष होते, सतरा सतरा कोनाडे संध्या इथे बसायचे, ओटीवर बसायचे, त्यांचं हे मूळ स्वयंपाकघर.
हम्म. हम्म. हो. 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 मित्रांनो, दोनशे पासष्ट वर्ष जुना हा चौसोपी वाडा आणि त्याच्या मधोमध असलेलं हे राजांगण खूप सुंदर दृश्य आहे. मधोमध तुळशी वृंदावन आहे. आपल्याला हे घर पूर्ण बघायचं आहे, त्यासाठी पुढील भाग नक्की बघा. पुढील भागात आपण काकांच्या पत्नी, त्यांच्या मुली यांच्याशी ओळख करून घेणार आहोत. त्याचबरोबर ह्या अंतिम भागात आपण ह्या घराचं स्वयंपाकघर, जिथे खूप गोष्टी लपलेल्या आहेत ज्या ऐतिहासिक आहेत. त्याचप्रमाणे स्थापत्यकलेचा आविष्कार त्या विविध गोष्टींमधून आपल्या लक्षात येईल. तर तो पार्ट देखील नक्की बघा. तिसरा आणि अंतिम भाग असणार आहे. हा पार्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवायला विसरू नका आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.